अतिवृष्टीमुळे Nanded शहराला पुराचा वेढा पडलाय. शहराजवळून वाहणाऱ्या गोदावरी आणि आसना नदीला पूर आलाय आणि या पुराचं पाणी शेतांमध्ये शिरलंय. शेतीचं त्यामुळे प्रचंड नुकसान झालंय. शहरातल्या सखल भागामध्ये पुराचं पाणी शिरलंय. नांदेडच्या पूरपरिस्थितीची अत्यंत विदारक अशी ही दृश्य आता पुढे येत आहेत. ही हवाई दृश्य टिपली आहेत. खासदार अशोक चव्हाण यांनी विमानामधून ही दृश्य टिपलेली आहेत आणि या दृश्यांमधून नांदेडमधला पूर परिस्थितीचा हा सगळा अंदाज येतोय. संपूर्ण शेताच्या शेतं पाण्याखाली गेलेली दिसत आहेत. शेतकऱ्यांच्या हातचा हा घास हिरावून घेतल्याची ही दृश्य आहेत. अतिवृष्टीमध्ये मुळे नांदेडमध्ये कशी ही सगळी परिस्थिती निर्माण झाली आहे त्याची दृश्य आहेत आणि खासदार अशोक चव्हाण यांनी ही दृश्य टिपलेली आहेत. Nanded शहराला पुराचा अक्षरशः वेढा पडलाय.
We hope you had a pleasant experience flying with Star Airlines.
शहराजवळून दोन नद्या वाहतात, Godavari आणि Asana, आणि या दोन्ही नद्यांना पूर आलाय.
Show our video to W B L four.
पुराचं पाणी शेतात शिरलंय, त्यामुळे शेतीचं असं अतोनात नुकसान झालंय आणि ही सगळी पूरपरिस्थितीची विदारक दृश्य दाखवलेली आहेत खासदार अशोक चव्हाण यांनी.
Zee चोवीस तास.